नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK MP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. mira bhaindar महानगरपालिकेची मित्रांनो जाहिरात आलेली आहे. 358 मित्रांनो जागेसाठी ही जाहिरात आलेली आहे. सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. विषय mira bhaindar महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळसेवेने पदभरती करण्याबाबत जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. तर mira bhaindar महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील 358 मित्रांनो जागांसाठी ही जाहिरात आहे. रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत माननीय आयुक्त महोदय यांनी दिनांक 20/8/2025 रोजी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार गट क संवर्गातील 358 रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. तर पहा मित्रांनो, येथे प्रवर्गानुसार जागेही दिलेले आहेत. तर येथे मीरा भाईंदरची ही जाहिरात निघालेली आहे. तर पहा कोणकोणची पदे आहेत. तर फॉर्म भरायची डेट मित्रांनो, खालील नमूद केलेली शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या तसेच इतर अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी हे मित्रांनो संकेतस्थळ दिलेलं आहे. या मनपाच्या संकेतस्थळावर दिनांक 22/8/2025 ते दिनांक 12/9/2025 या दिवशी पर्यंत मित्रांनो फॉर्म भरायची डेट आहे. 22/8/2025 रोजी सुरू होणार आहे आणि 12/9/2025 रोजी मित्रांनो लास्ट डेट आहे. तर पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी 27 जागा आहेत आणि याची मित्रांनो वेतनश्रेणी 7वा वेतन अशी आहे, 35,400 ते 1,12,400 अशी मित्रांनो अतिशय चांगली पेमेंट आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल यासाठी 2 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी 1 जागा आहे. लिपिक टंकलेखकसाठी 3 जागा आहेत. सर्वेयर सर्वेक्षक यासाठी मित्रांनो 2 जागा आहेत. नळ कारागीर यासाठी मित्रांनो प्लंबर यासाठी 2 जागा, तर फिटरसाठी 1 जागा आहे. मिस्त्रीसाठी 2 जागा आहेत. पंपचालकसाठी 7 जागा आहेत. तर अनुरेखकसाठी मित्रांनो 1 जागा आहे. वीजतंत्रीसाठी पहा मित्रांनो इलेक्ट्रिशियन यासाठी 1 जागा, तर कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर यासाठी 1 जागा, स्वच्छता निरीक्षकसाठी 5 जागा, चालक यंत्रचालकसाठी 14 जागा, तर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी यासाठी 6 जागा आहेत. तर मित्रांनो अग्निशामक यासाठी 241 जागा, उद्यान अधीक्षकसाठी 3 जागा आहेत.
तर लेखापालसाठी मित्रांनो 5 जागा, डायलिसिस तंत्रज्ञासाठी 3 जागा, बालवाडी शिक्षिकासाठी 4 जागा आहेत. तर परिचारिका, अधिपरिचारिका यासाठी म्हणजेच मित्रांनो staff nurse, nurse midwife, GNM यासाठी मित्रांनो 5 जागा आहेत. प्रसविका यासाठी 12 जागा आहेत. औषध निर्मातासाठी 5 जागा, तर लेखापरीक्षकसाठी 1 जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारीसाठी 2 जागा, तारतंत्री वायरमनसाठी 1 जागा, ग्रंथपालसाठी 1 जागा. तर अशा मित्रांनो 358 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा दिनांक 22/8/2025 आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा दिनांक 12/9/2025 आहे. तर येथे आरक्षणानुसार पदसंख्या दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर ज्या मित्रांनो शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदासाठी कोणची शैक्षणिक अर्हता लागणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहा मित्रांनो यासाठी परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर पहा येथे अनुरेखकसाठी वीजतंत्री येथे प्रवर्गानुसार व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही पाहू शकता. याच्यानंतरचा मित्रांनो जो महत्त्वाचा पॉईंट आहे लेखापालसाठी मित्रांनो 5 जागा आहेत. पहा येथे मित्रांनो जी शैक्षणिक अर्हता आहे तर महत्त्वाचं पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी गट क चे पद आहे, श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी लागेल. तर नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर शासन निर्णय येथे दिलेला आहे, क्रमांक संकीर्ण येथे पहा. दिनांक 18 ऑक्टोबर 2016 अन्वये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी अभ्यासक्रमाचा समकक्ष म्हणून समावेश करण्यात येत आहे. तर यामध्ये civil and water management engineering, civil and environmental engineering, structural engineering, construction engineering technology. तर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल गट क श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा यासाठी पहा मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी मेकॅनिकल इंजिनिअरिंग अभियांत्रिकी शाखेची पदवी लागेल. नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. तर मित्रांनो येथे या पदासाठी अभ्यासक्रमाचा जो समकक्ष म्हणून समावेश करण्यात येत आहे तो automobile engineering, production engineering, industrial engineering हा मित्रांनो अभ्यासक्रमाचा आहे. अभ्यासक्रमाबद्दल दिलेली आहे माहिती. तर कनिष्ठ अभियंता विद्युत गट क यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत शाखेतील म्हणजेच इलेक्ट्रिकल यांत्रिक अभियांत्रिकी शाखेची पदवी लागेल. नेमणुकीनंतर 3 वर्षाचा कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर पहा, येथे अभ्यासक्रम इलेक्ट्रिकल अँड पॉवर इंजिनिअरिंग लागेल, Electronics and power engineering, power system engineering, electrical and electronics engineering हा मित्रांनो अभ्यासक्रम दिलेला आहे. लिपिक टंकलेखक गट क श्रेणी 3 प्रशासकीय सेवा यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल. तर मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. मराठी भाषेचे मित्रांनो ज्ञान आवश्यक आहे. तर नंतरचं जे पद आहे सर्वेअर सर्वेक्षक गट क यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदविका लागेल किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षण व्यवसायाचे प्रमाणपत्र लागेल. तर येथे मित्रांनो मराठी टंकलेखनाचे ते टायपिंग हे दिलेले आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नळ कारागीरसाठी प्लंबर गट क चं पद आहे मित्रांनो तांत्रिक सेवा यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण पाहिजे. तर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभवही आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर फिटर गट क श्रेणी 3 तांत्रिक सेवा यासाठी पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण पाहिजे. तर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर मिस्त्री गट क यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण. तर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा मिस्त्री व तत्सम अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे. तर मिस्त्री कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. पंपचालक गट क यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण पाहिजे. तर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रही आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. अनुरेखक गट क च हे पद आहे मित्रांनो अभियांत्रिकी सेवा यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण पाहिजे. तर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. वीज तंत्री इलेक्ट्रिशियन गट क यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची म्हणजेच मित्रांनो SSC उत्तीर्ण पाहिजे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा वीज तंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. तर संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर गट कचं मित्रांनो पद आहे तांत्रिक सेवा. यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, संगणक विषयासह BE BTech MCA पदवी लागेल. तर प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नंतरचं मित्रांनो पद आहे स्वच्छता निरीक्षक गट क. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागेल. तर स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर चालक यंत्रचालक गट क यासाठी पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण पाहिजे. तर राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी, महाराष्ट्र राज्य मुंबई नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशमक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण पाहिजे. वैध जड वाहन चालवण्याचा परवानाही आवश्यक आहे. तर जड वाहन चालक म्हणून किमान 3 वर्षे काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शारीरिक पात्रता इथे दिलेल्या आहे मित्रांनो या पदासाठी उंची किमान 165 सेंटीमीटर, महिला उमेदवारांची उंची किमान 162 सेंटीमीटर, छाती साधारण 181 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर. तर जास्त तर महिला उमेदवारांसाठी ही लागू नाही मित्रांनो छाती. तर वजन किमान 50 किलोग्रॅम पाहिजे. दृष्टी चांगली पाहिजे. वयोमर्यादा यासाठी उमेदवाराचे वय 30 वर्षापेक्षा अधिक असू नये. नंतरचं जे पद आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी गट क. तर यामध्ये पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तर राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील सब ऑफिसर पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा इथे दिलेलं आहे, इथे मित्रांनो ऑरमध्ये दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. तर ऑरमध्ये मित्रांनो 2 शैक्षणिक अर्हता दिलेले आहेत. तर ड वर्ग महानगरपालिका शासकीय निमशासकीय सेवामधील अग्निशमन प्रणेता, लीडिंग फायरमॅन, चालक यंत्रचालक या पदावर किंवा समकक्ष पदावर किमान 3 वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. तर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो शारीरिकची पात्रता आहे. उंची किमान 165 सेंटीमीटर आहे. महिला उमेदवारांची उंची किमान 162 सेंटीमीटर. तर छाती फुगवून 81 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर जास्त पाहिजे.
महिला उमेदवारांसाठी लागू नाही. तर वजन किमान 50 किलोग्रॅम, दृष्टी चांगली, वयोमर्यादा उमेदवारांचे वय 40 वर्षापेक्षा अधिक असू नये. नंतरचं पद आहे अग्निशमक गट क. यासाठी पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण पाहिजे. तर राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी, महाराष्ट्र शासन, मुंबई, नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शारीरिक पात्रता यासाठी मित्रांनो तीच आहे. तर यासाठी मित्रांनो वयोमर्यादा आहे, उमेदवारांचे वय 30 वर्षापेक्षा अधिक असू नये. तर नंतरचं पद आहे उद्यान अधीक्षक गट क. यासाठी शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany, forestry पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील कृषी उद्यान क्षेत्रातील उद्यान निरीक्षक अथवा समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन मित्रांनो याची जो अभ्यासक्रम आहे यासाठी उद्यान अधीक्षकसाठी, तर पहा मित्रांनो, यासाठी BSc organs उद्यानविद्या, BSc honours वनविद्या, BSc honours सामाजिक विज्ञान, BFSc मत्स्यविज्ञान, BTech कृषी अभियांत्रिकी, BTech अन्नतंत्रज्ञान, BTech जैवतंत्रज्ञान, BSc MBA BBM कृषी, BBA कृषी, BSc honours कृषी व्यवसाय व्यवस्थापन असे मित्रांनो याचा अभ्यासक्रम दिलेला आहे. तर लेखापालसाठी पहा, गट कचं पद आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी लागेल. तर राज्य शासन अथवा महापालिका आस्थापनेवरील उपलेखापाल, वरिष्ठ लिपिक लेखा या पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. नंतरचं पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ गट क. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी लागेल, DMLT. 6 महिने डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स पूर्ण आवश्यक आहे. तर संबंधित विषयाच्या कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. नंतरचं पद आहे बालवाडी शिक्षिका. तर यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण, शासनमान्य बालवाडी टीचर्स कोर्स उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे.
नंतरचं पद आहे परिचारिका, अधिपरिचारिका. यासाठी महाराष्ट्र राज्य HSC उत्तीर्ण पाहिजे. तर Maharashtra nursing council general nursing व मिडवायफरी पदविका पाहिजे. तर परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. तर प्रसाविका यासाठी मित्रांनो जी शैक्षणिक अर्हता आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC उत्तीर्ण, ANM अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. नंतरचं पद आहे औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी. यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत म्हणजेच मित्रांनो HSC उत्तीर्ण पाहिजे. सांविधिक विद्यापीठातून B.Pharm पदवी उत्तीर्ण पाहिजे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलची नोंदणी प्रमाणपत्र, महाराष्ट्र फार्मसी ॲक्ट 1948 नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. संबंधित विषयाच्या कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. लेखापरीक्षक यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. तर वित्तीय व्यवस्थापनातील पदव्युत्तर पदवी, पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी पाहिजे. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक विधी अधिकारी. तर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पाहिजे. तर उच्च न्यायालय किंवा त्याची आधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान 5 वर्षे अधिवक्ता, वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत म्हणजेच MSCIT परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. तारतंत्रीसाठी पहा म्हणजेच वायरमॅनसाठी महाराष्ट्र म्हणजे SSC उत्तीर्ण पाहिजे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची तारतंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. संबंधित कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. ग्रंथपाल गट क साठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची तर बॅचलर लायब्ररी पदवी मित्रांनो पाहिजे. तर संबंधित विषयाच्या कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो फीस पहा किती असणार आहे. या परीक्षेसाठी फॉर्म भरण्यासाठी 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी, 900 रुपये मागास प्रवर्गासाठी आणि माजी सैनिकसाठी शुल्क माफ राहील. नंतरचा जो मित्रांनो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, येथे सर्वसाधारण अटी सूची दिलेली आहेत मित्रांनो, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. आपण महत्त्वाचे जे जे पॉईंट आहेत ते क्लिअर करणार आहोत. तर वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा ही मित्रांनो इथे खाली दिलेली आहे.
तर सर्व उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा जी आहे 18 वर्ष असेल. तर कमाल वयोमर्यादा खुला प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय व अनाथ उमेदवारांसाठी 43 वर्ष कमाल वयोमर्यादा, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी 43 वर्ष मित्रांनो असेल दोन्हीसाठी. तर माजी सैनिक कमाल वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्ग, मागासवर्गीय प्रवर्ग यांच्यासाठी सशस्त्र दलातील झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक 3 वर्ष असेल. तर दिव्यांग व्यक्ती उमेदवार कमाल वयोमर्यादा 45, पदवीधर अंशकालीन उमेदवार कमाल वयोमर्यादा 55 असेल. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कमाल वयोमर्यादा 45 वर्ष असेल. तर येथे मित्रांनो सह अग्निशमन केंद्र अधिकारी या पदासाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष राहील. तसेच चालक, यंत्रचालक व अग्निशमन या पदासाठी 30 वर्ष राहील. त्यामुळे अग्निशमन सेवा अंतर्गत सर्व पदांना कोणत्याही प्रकारची वयाची सूट अनुज्ञेय नाही. तर हे मित्रांनो अग्निशमनसाठी आहे. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण येथे तरतुदी दिलेल्या आहेत, ते तुम्ही मित्रांनो वाचून घेऊ शकता. तर सामाजिक व समांतर आरक्षणाबद्दल येथे माहिती दिलेली आहे. खेळाडू आरक्षण, माजी सैनिक यांच्याबद्दल ही माहिती आहे. प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन यासाठी आहे, ते तुम्ही मित्रांनो वाचून घेऊ शकता. तर नंतरचं जे मित्रांनो परीक्षेचे जे स्वरूप असणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर इथे पहा, परीक्षेचे जे स्वरूप आहे ते कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, कनिष्ठ अभियंता विद्युत, सर्वेअर, प्लंबर मित्रांनो हे जे पदे आहेत यांच्यासाठी 120 जे आहेत मित्रांनो पदे, तर यांसाठी गुणांकनाची पद्धत खालीलप्रमाणे असून परीक्षेचा जो कालावधी आहे तो 120 मिनिट असेल. तर पहा कशी मित्रांनो परीक्षा असेल. तर यासाठी हे जे मित्रांनो वरचे पद आहेत त्यांच्यासाठी मराठीसाठी जे आहे ते 30 असतील तर टोटल मार्क्स, इंग्लिशसाठी 30 असेल मार्क, जनरल नॉलेजसाठी 30 मार्क, रिजनिंगसाठी 30 मार्क आणि टेक्निकल सब्जेक्टसाठी 80 मार्क असतील. आणि हे मित्रांनो क्वेश्चन दिलेले आहेत येथे, ते तुम्ही पाहू शकता. अशी एकूण 200 मित्रांनो मार्काची एक्झाम होईल तुमची. तर लेखापाल व लेखापरीक्षक या पदाकरिता परीक्षेचे जे स्वरूप असतील व गुणांकनाची जी पद्धत आहे 120 मिनिटाचे असेल यालाही. तर यासाठी पहा, मराठीसाठी 30 मार्क असतील, इंग्लिशसाठी 30, जनरल नॉलेजसाठी 30, तर रिजनिंगसाठी 30, तर अकाउंट सब्जेक्ट यासाठी मित्रांनो 80 मार्क दिलेले आहेत. असे एकूण 200 मार्काची ही परीक्षा होईल.
नंतरची ही पदे दिले आहेत चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन अधिकारी अग्निशमन या पदांसाठी 60 मिनिटे राहील मित्रांनो परीक्षेचा कालावधी. आणि मराठीसाठी यासाठी 14 मार्क असतील, इंग्लिशसाठी 16, तर जनरल नॉलेजचे मित्रांनो 14 मार्क, रिजनिंगसाठी 16 मार्क, टेक्निकल सब्जेक्टसाठी 40 अशी एकूण 100 मार्काची परीक्षा होईल. तर मित्रांनो, जे महत्त्वाचे आहेत तर पहा, या पदासाठी हे पदे दिले आहेत. लिपिक टंकलेखकसाठी मराठीसाठी 50 मार्क, इंग्लिशसाठी 50 मार्क, जनरल नॉलेजसाठी 50 आणि रिजनिंगसाठी 50 अशी एकूण 200 मार्काची परीक्षा असेल. परीक्षेचा कालावधी 120 मिनिट असेल लिपिक, टंकलेखक व बालवाडी शिक्षिका या पदासाठी. तर निवड पद्धतीबद्दल येथे माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.